मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde या आपल्या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. विषय मसाजोगच्या सरपंचाच्या हत्येचा आहे, तसाच विषय परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या संविधान समर्थक तरुणाच्या सुद्धा हत्येचा आहे. आणि जे कुणी हत्यारे असतील, जे कुणी मारणारे असतील, त्यांना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे. जरी कुठला आमदार कुठल्या तरी गृहमंत्र्याला वाचवण्यासाठी जर चुकीची स्टेटमेंट करत असेल तर ते खपवून सुद्धा घेतले जाणार नाही. म्हणजे तुमचा म्हणजे बाबे आणि दुसऱ्याचं म्हणजे कार्ट, हे धंदे राजकारणासाठी तुम्ही करताय. तुम्हाला तुमचं घाणेरडं राजकारण लखलाभ असो. आम्ही मात्र आमच्या देशातल्या, आमच्या राज्यातल्या नागरिकाची ज्या पद्धतीनं ज्यांनी कुणी हत्या केलेली आहे त्या नराधमांना कठोर शासन झालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी हा Santosh Shinde आपल्या समोर बोलतोय. शिंदे बोलणार, शिंदे भूमिका मांडणार आणि शिंदे बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणार. म्हणून मित्रांनो एवढीच विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बऱ्याच जणाला मिरच्या झोंबतील, बऱ्याच जणाला शब्द टोचतील, परंतु न्याय तो न्याय असतो. जो न्याय संतोष देशमुखांच्या कुटुंबाला मिळाला पाहिजे, हत्यारांना फाशीच झाली पाहिजे, तोच न्याय सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या तरुणाला, त्याच्या कुटुंबाला मिळाला पाहिजे आणि त्याच्याही नराधमांना, गुन्हेगारांना कठोर शासन झालं पाहिजे. जरी कोणी त्यांची चापलूसी करत असेल तर त्यांना ते लखलाभ असो. या मुद्द्यावर चर्चा करणार आहे, म्हणून सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये जातीयवादी विचारांचं थैमान आहे. विकृत विचारसरणीला काही लोक पाठबळ देत आहेत, काही लोक जातीचं राजकारण करतायत, काही लोक धर्माचं राजकारण करतायत आणि दोन्ही गोष्टी माणसाशी निगडीत आहेत. परंतु माणसाला ज्यावेळेस किंमत नसते, माणसाला ज्यावेळेस किंमत दिली जात नाही, माणसाची ज्यावेळेस किंमत केली जात नाही किंवा ठेवली जात नाही, त्यावेळेस निर्घृण पद्धतीने चुकीच्या घटना घडतात आणि हे महाराष्ट्रासाठी मला वाटतं फार दुर्दैवी आहे. ज्या पद्धतीची हत्या मस्साजोगच्या सरपंचांची झाली आणि त्याच्यासाठी त्या बीड जिल्ह्यातले मग Suresh Dhas असतील, खासदार असतील सोनवणे किंवा इतर आमदार सुद्धा असतील, लोकप्रतिनिधी ताकदीनं बोलले.
जातीचा प्रश्न आहे आणि निर्घृण हत्येचा प्रश्न आहे. महाराष्ट्र खडबडून जागा झाला. त्याच काळामध्ये परभणीमध्ये संविधानाच्या त्या उद्देशिकाच्या अर्थात संविधानाच्या प्रतिकृती जी पुतळ्याच्या स्वरूपात उभी केली होती चौकामध्ये, त्याचा अवमान एका माथेफुरीनं केला, ज्यांची विकृती घाणेरडी आणि कुचकी असते, नासकी असते किंवा विकृत असते, अशीच लोक वाईट काहीतरी कृत्य करतात. त्या नराधमाने ती गोष्ट केली, त्याच्यासाठी संविधान समर्थक शेकडो लोक रस्त्यावर आले. पुढे नेते चलत असताना पाठीमागे एक दोन काहीतरी खळखट्याक करतच आणि त्याच्यामध्ये पुढच्यांना भोगावं लागतं. हा इतिहास आहे. पोलिसांनी लाठीचार्ज केला किंवा पोलिसांनी काही लोकांना, आंदोलकांना, खास करून संविधान समर्थक मोर्चा ज्यांनी कुणी आयोजित केला त्याच्यामध्ये ज्यांनी कुणी गडबड केली आणि मग त्यांना आणि त्यांच्या सोबतच्यांना अटक केली. आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये परभणीमध्ये याच सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या तरुणाला न्यायालयीन कोठडी त्या ठिकाणी झाली आणि त्याच्यामध्ये पोलिसांनी इतकी बेदम मारहाण केली, त्या बिचाऱ्याचा त्याच्यात मृत्यू झाला. त्याच दरम्यान इकडं मस्साजोगला सरपंचाची हत्या झाली. इकडं आमदार, सत्ताधारी आणि विरोधातले दोन्ही पण एका व्यक्तीसाठी पक्ष अभिनिवेश बाजूला ठेवून निर्घृण हत्या म्हणून रस्त्यावर आले. तसंच शेवटी जातीच्या चष्म्यातून पाहिलं जातं तो कोणत्या जातीचा आहे आणि मग तो समाज त्या लोकांच्या पाठीशी उभा राहतो. इकडे सोमनाथ सूर्यवंशीची सुद्धा जाच केली. पहिल्यांदा संविधान समर्थक म्हणून त्याला आंबेडकरी तरुणांनी किंवा चळवळीतल्या लोकांनी तो विषय लावून धरला, परंतु आंबेडकरी चळवळ ही सगळ्या चळवळीचे विद्यापीठ आहे आणि त्यांना चळवळीतले सगळ्या लोकांना सोबत घेऊन पुढे जायचंय हे त्यांना नक्की माहीत आहे. मला बऱ्याच जणांनी, मी याच्यावर सोमनाथ सूर्यवंशीच्या समर्थनार्थ बोलत होतो, बोलण्यातून बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्याकडून ज्यावेळेस आंबेडकरी तरुणावर म्हणल्यानंतर बऱ्याच जणांनी सांगितलं की तो ओबीसी आहे, तो कोणीही असू द्या, सोमनाथ सूर्यवंशी पहिला भारतीय आहे, तो संविधान समर्थक आहे आणि तो या आपल्या राज्याचा, देशाचा नागरिक आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि संविधान समर्थक म्हणून तुम्ही आम्ही जर आपण त्या घटनेच्या म्हणजे मुळाशी जाऊन किंवा सोमनाथ सूर्यवंशीला सपोर्ट म्हणून जर आपण बोलणार नसू तर तुमच्या माझ्या संवेदना काही कामाच्या नाहीत. यासाठी आपण पहिल्यापासून बोलतोय, भांडतोय.
खरं तर सगळ्यात मोठं वाईट दुर्दैवी असं आहे की याच्याकडे का गांभीर्यानं पाहिलं जात नाही, गेलं नाही. राज्याचे मुख्यमंत्री सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला अजून सुद्धा भेटलेले नाहीत. ते मसाजोगच्या सरपंचाच्या कुटुंबाला सुद्धा अजून भेटायला गेलेले नाहीत. हे सगळ्यात मोठं दुर्दैवी आहे. मानवी हत्या सरकार पुरस्कृत लोकांकडून जर त्या ठिकाणी झाल्या, याचा अर्थ काय? माझ्या बोलण्याचा अर्थ तुम्हाला कसा घ्यायचा आहे तो घ्या, मला फरक नाही पडत, पण त्याचा मतीत अर्थ मी सांगतो. पोलीस अधिकाऱ्यांनी अमानुष मारहाण केली म्हणून सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेला. पोलीस हे सरकारचे, गृहमंत्री त्यांचे सुप्रीमो आहेत आणि मुख्यमंत्रीच गृहमंत्री आहेत, म्हणून मी सरकार पुरस्कृत म्हटलं. ज्या सरपंचाची मसाजोगच्या हत्या झाली, सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्याच्या चेल्या चपाट्यांकडून, त्यांच्या पक्षाच्या तालुका अध्यक्षाकडून सरपंचाची हत्या झाली आणि सगळ्यात महत्वाचं, सरपंच सुद्धा सत्ताधारी पक्षाचेच कार्यकर्ते होते. किती भयानक गोष्ट आहे. परंतु सगळी लोक म्हणतायत देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे. मी म्हणतो सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे. पोलिसांनी अमानुष पद्धतीने पैसे मिळणार असतील तर मग बरोबर तिथं लाळ घोटेपणा करत असावेत, परंतु इथं इतकं मारलंय, कशाची त्या ठिकाणी त्यांनी अ दुश्मनी का त्या ठिकाणी काढली, याच्यावर कुणी तुम्ही आम्ही बोलणार आहोत की नाही? म्हणून तुम्ही आम्ही आपल्या भूमिका आक्रमक असल्या पाहिजेत. त्याचं कारण असं आहे, बरेच जण विषय सोडायला लागलेत, बरेच जण विषय डायव्हर्ट करायला लागले आणि बरेच जण काहीतरी चुकीचं बोलून या वातावरणाकडचं लोकांचं लक्ष डायव्हर्ट करायला लागले. म्हणून Santosh Shindela बोलावं लागलं. Suresh Dhas, मी सुरुवातीच विषयामध्ये सांगितलं की Suresh Dhas साहेब तुम्ही चुकलात, साहेब तुम्ही चूक केली. तुम्ही असं बोलताना म्हणालात धस साहेब की सोमनाथ सूर्यवंशीचे जे काही मारेकरी आहेत किंवा अधिकारी आहेत त्यांना सोडून दिलं पाहिजे, त्यांचं निलंबन झालंय. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला विचारा की मुलाचं महत्व काय. सरकार त्यांना मदत करू इच्छित होतं, एक छदाम सुद्धा त्या लोकांनी घेतला नाही. पैशावर किंमत करणार का तुम्ही? गुन्हेगारांना शासन किंवा त्यांच्यावर कारवाई कधी करणार? महत्वाचा विषय, Suresh Dhas म्हणतात त्यांना सोडून द्या. मग Suresh Dhas साहेब या मसाजोगचे सरपंच देशमुख आहेत, त्यांच्या मारेकऱ्यांना सुद्धा सोडून दिलं तर काय होईल?
त्रेसष्ट दिवस तुम्ही जो मुद्दा ताकदीनं लावून धरलाय आणि त्याच्यासाठी मोर्चे काढले, मोर्चेमध्ये बोललाय, तिथं तुम्हाला देशमुखांची हत्या दिसते आणि मारेकरी दिसते. मग सोमनाथ सूर्यवंशीला वेगळा नाही का? कारण तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जर बोललं असतं तर कदाचित लोकांनी मनावर घेतलं नसतं. तुम्ही बोललायत, लोकांच्या भावनांचा उद्रेक झालाय. गुन्हेगारांना जो न्याय मस्साजोगच्या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, गुन्हेगारांना तोच न्याय परभणीच्या सूर्यवंशीच्या हत्येमध्ये सुद्धा कठोर शासन त्या पण आरोपींना झालं पाहिजे. कशाला वाचवताय? मी मागाशी सुरुवातीला बोललो किंवा विषयामध्ये पण लिहिलंय की मुख्यमंत्र्यांना वाचवायचंय का सुरेश धसांना, गृहमंत्र्यांना वाचवायचंय का सुरेश धसांना, त्यांच्या पक्षाचं ब्रँडिंग करायचंय का, लोकांचं लक्ष वेधायचंय का? सुरेश धस साहेब, तुम्हाला जर मुख्यमंत्र्यांना वाचवायचं असेल तर परवा तुम्ही जो पाटबंधारे विभागाच्या अंतर्गत तलावाच्या कामाच्या उद्घाटनामध्ये मुख्यमंत्र्याला बोलून तुम्ही जे त्यांना बाहुबली म्हणालात आणि त्यांचे गोडवे गायलात, तिथंच महाराष्ट्राला कळालं की कदाचित तुम्ही ह्या प्रकरणाचं भांडवल करून स्वतःची पोळी भाजून घेताय की काय. तुमच्याविषयी आयुष्यात कधीच टीका करणार नाही, परंतु एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला वेगळा न्याय का द्यायचा हे तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना समजलं पाहिजे, म्हणून हा शिंदे बोलतोय. सगळ्यात महत्वाची गोष्ट, हत्या सरपंच देशमुखाची सुद्धा झाली आणि हत्या संविधान समर्थक सूर्यवंशीची सुद्धा झाली. मग एक आरोपी अत्यंत वाईट आहेत आणि दुसरे आरोपी तुमचे कोण आहेत याचा सुद्धा उत्तर देणं अपेक्षित आहे. तुम्हाला त्यांना वाचवायचंय का? आणि सगळ्यात वाईट सुरेश धस साहेब, तुमच्या भूमिकेवर याच्यावर संशय घेण्याचं कुणाचंच कारण नाही, मी पण नाही संशय घेणार, पण तुमची लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून, सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून, मायबाप सरकार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. अगोदर सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण घडलंय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळण्यासाठी त्यांची आई भांडते, भाऊ भांडतोय, संघर्ष करतायत. मग सूर्यवंशीच्या नराधमांना निलंबन करून नाही हो चालणार, सहा महिन्यात त्यांना परत सेवेत घेतील. आणि ते सुद्धा आम्ही एक माणूस कोठडीत मारला ह्या आविर्भावामध्ये ते पोलीस अधिकारी बोंबलत फिरतील आणि त्याचे परिणाम इतर पोलीस अधिकाऱ्यांच्या मनावर चुकीचे उमटतील. याचं थोडं तरी गांभीर्य सरकारला आहे की नाही?
देशमुखांची हत्या झाली, फक्त मराठीच रस्त्यावर आले नाही, सगळ्या जातीचे लोक रस्त्यावर आले. तिथं सुद्धा नराधमांनी जे जे कृत्य अत्यंत वाईट केलंय, सोमनाथ सूर्यवंशी पेक्षा अत्यंत निर्घृण पद्धतीने देशमुखांची हत्या झाली. मग त्यांचे आरोपी सुद्धा उद्या कुणी जर म्हटलं सोडून दिले पाहिजे तर सुरेश धस मान्य करतील का? माझा बाल्या आणि माझी दहा बाली आणि दहा बाय दहाची खोली अशी जर कुणाची चौकटीतली भूमिका असेल तर खबरदार, तुमची भूमिका अत्यंत खोटारडी, स्वार्थी आणि महाराष्ट्राची आणि समाजाची दिशाभूल करणारी आहे. सुरेश धस, मला ठणकावून तुम्हाला सांगावं लागेल. म्हणून सुरेश धस, तुम्ही चूक केली, तुम्ही चुकीचं बोललात. सूर्यवंशींना जेवढा न्याय मिळाला पाहिजे, जेवढा पोलीस तपास झाला पाहिजे आणि पोलिसांनी जेवढं गांभीर्याने घेतलं पाहिजे त्याच्यापेक्षा कैक पट इकडं देशमुखांच्या प्रकरणात घेतलं गेलं. इथं जशी S I T C I D पासून सगळी यंत्रणा हलली, इकडं का ती झाली नाही याचं उत्तर कुणी विचारणार आहे की नाही, याच्यावर कुणी गांभीर्यानं बोलणार आहे की नाही. म्हणून सुरेश धसांचं सूर्यवंशीच्या आरोपींबद्दल जी भूमिका आहे मला ऐकून प्रचंड वेदना झाल्या आणि अत्यंत निषेधार्ह वक्तव्य सुरेश धसांनी केलेलं आहे. त्या त्या वाक्याचं तेवढ्याच पुरतं मी कधीच समर्थन करणार नाही, परंतु त्यांनी देशमुखांच्या प्रकरणामध्ये जो लीड घेतलेला आहे तो लाजवाब आहे. मग न्याय देशमुखांच्या कुटुंबाला मिळावा अशी तुमची इच्छा आहे, मग तिकडे तुमचं प्रेम धस का पातळ होतंय याच्यावर तुम्हाला सांगावं लागेल. त्याचं कारण सुद्धा असं आहे, जात बघून भूमिका घेणार का, जात बघून प्रकरण उचलणार का, जात बघून तुम्ही पाठीशी राहणार का, जात बघूनच सगळ्या गोष्टी चर्चा होणार का? जर छत्रपती शिवाजी महाराज महत्वाचे असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा महत्वाचे आहेत. ते कुठल्या जातीतून येतात याच्यापेक्षा त्यांनी कुणासाठी काम केलं एवढं जरी तुमच्या नजरेसमोर आलं तरी तमाम रयतेच्या हितासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी जसं शिवरायांचं स्वराज्य होतं तसं डॉक्टर आंबेडकरांचं संविधान आहे हे लक्षात ठेवा. बाबासाहेब बाबासाहेब ज्यावेळेस लिहायला बसायचे त्यावेळेस जय शिवराय लिहायचे. ही कशाची प्रेरणा आहे? विचारांची, सन्मानांची आणि प्रगतीची प्रेरणा आहे. याच्यामध्ये कुणाला कोण पाठीशी घालतंय याच्यापेक्षा कोण चुकीची भूमिका घेतंय ह्या महत्वाचं आहे. जर राज्याच्या मुख्यमंत्र्याला जर धसांना वाचवायचं असेल किंवा धसांच्या माध्यमातून सरकार वेगळा काय गेम जर करू पाहत असेल, पिल्लू सोडायचं एकाकडं आणि घराणं गा गायचं दुसऱ्याचं, याचाच अर्थ एकमेकांमध्ये वाद लावून सरकार जर नामनिराळे राहत असेल तर खबरदार, विषय गंभीर आहे. आपल्याला या विषयावर महत्वाची चर्चा करावी लागेल.
म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मी सुरेश धसांना जे खंबीरपणे विरोध करण्याचं काम करतोय ते फक्त एवढ्यासाठी, धस साहेब जेवढा देशमुख तुमच्यासाठी महत्वाचा आहे तेवढाच सूर्यवंशी सुद्धा महत्वाचा असावा, कारण या लोकांनी तुमच्यासाठी किंवा समाजासाठी खूप काय केलंय, त्याला म्हणजे त्यांना तुम्ही असं उघड्यावर ठेवून चुकीची भूमिका घेऊन तुम्ही तुमच्या विचारांच्या उंचीची पातळी जर खाली करणार असाल, साफ चुकीचं आहे, दुर्दैवी आहे आणि हे एकदम निषेधार्ह आहे. मी Santosh Shinde जबाबदार ठणकावून सांगतो, संभाजी ब्रिगेडमध्ये आम्हाला असं नाही शिकवलं. न्याय हक्कासाठी आणि पीडितांच्या पाठीशी मजबूत राहण्याचं काम ब्रिगेडने आजपर्यंत वीस बावीस वर्ष केलेलं आहे, भविष्यात सुद्धा करेल. पण पैशावर विकले जाणारे जर काही तथाकथित लोक असतील आणि जर चुकीचं गायडन्स करणार असतील आणि तिथून पुढं चुकीची माहिती देऊन जर चुकीच्या लोकांना पाठबळ देणारे वकील त्या ठिकाणी निर्माण असतील तर थांबा, हे साफ चुकीचं घडतंय. पैशावरच सगळं विकलं जात आहे अशातला भाग नाही. पैशाच्या पाठीमागं माणूस सुद्धा उभा आहे, याच्याकडे तुम्ही आम्ही पाहणार आहोत की नाही हा माझा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. मला राहून राहून सरकार आल्यानंतर जेवढे जेवढे जे चुकीचे आणि गुन्हेगारी वृत्तीचे प्रकरण घडले मला ते सगळे माझ्या नजरेसमोर येत आहेत. त्याचं कारण असं आहे की विष पाजणारे हेच, विष पेरणारे हेच, विष लोकांना दाखवणारे हेच आणि विषाचं मार्केटिंग करणारे हेच आणि वाद लावणारे सुद्धा हेच, तुमच्यात मतभेद करायला लावणारे सुद्धा हेच आणि महापुरुषांच्या बदनामीपासून महाराष्ट्राचा इतिहास बदनाम करणारे हेच, हे असे विकृत सनातनी कुचक्या मनाचे लोक आहेत ज्यांना सामाजिक विद्वेष पसरून विनाकारण एकमेकांच्या विरोधात भांडायचंय आणि ते आपल्याला नकोय, म्हणून मी आपल्या समोर आलो. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. कुटुंबाला, त्याच्या आईला, भावाला खरंच सॅल्यूट आहे, त्यांना पण भावपूर्ण श्रद्धांजली आहे. ती यासाठी आहे की त्यांच्या आई गोरगरीब असतील, सामान्य असतील, परंतु त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. मला तुमची भीक नकोय, माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. नाही तर पैसे घेऊन पळाले असते आणि पळतात सुद्धा, हे मी माझ्या डोळ्यानं पाहिले, त्याच्यामुळे यांच्यावर अजिबात विश्वास नाही. पोलिसांनी कुठल्याही दोन्हीही प्रकरणामध्ये, एक बीड जिल्ह्यातला विषय आहे आणि एक तिकडचा परभणी जिल्ह्यातला, अर्थात बीडला लागून जालना सुद्धा आहे, त्याच्यामुळे त्या अंगाने विचार करा.
की जो प्रायव्हेट लिमिटेड आयुष्य जगतो, जे स्वतःपुरतं आयुष्य जगतो, जो स्वतःच्या पुरतीच बॅटिंग करतो, तो फक्त स्वार्थी विचार करतो. जो सर्वांचा विचार करतो तो लोकाभिमुख असतो. आज ज्या महापुरुषांची, लोकांची, संतांची किंवा अजून चांगल्या लोकांची आपण नाव घेतो, चर्चा करतो, त्याचं कारण एकच आहे, त्यांचं कर्म चांगलं असतं आणि त्यांचा उद्देश स्पष्ट असतो आणि त्यांच्या भावना निर्मळ असतात, म्हणून ते ग्रेट ठरतात. आमच्या लोकांच्या भावना जर स्वार्थी, पैशावर विकल्या जाणाऱ्या आणि कुचक्या मानसिकतेच्या असतील तर शत्रू असलेच लोक आपल्या आसपास असतात, ते असतात. वाईट लोकांचे किंवा आपले जे ठरलेले शत्रू आहेत ते तुमचं काहीही करू शकत नाहीत, करणार नाहीत. त्यांना सुद्धा भारतीय म्हणून राहायचंय, जगायचंय, बोलायचंय. मित्रांनो, मला सुरेश धसांनी जी काही भूमिका घेतली अजिबात पटलेली नाही, आवडली नाही. आणि सुरेश धसांनी त्यांनी जे काही बोललेत सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणाच्या बाबतीत सगळे शब्द वापस घेतले पाहिजेत, अन्यथा लोक अत्यंत तीव्र आहेत, लोक अत्यंत गंभीर आहेत, ते तुमच्या अशा कुचक्या आणि घाणेरड्या विषयाला अजिबात खतपाणी घालणार नाहीत. पण जनतेनं जागृत राहिलं पाहिजे आणि वाचाळवीरापासून सावध राहिलं पाहिजे. चांगला इतिहास परत एकदा लोकांसमोर आला पाहिजे आणि खऱ्या इतिहासाचंच त्या ठिकाणी जास्तीत जास्त मांडणी करून त्याचे पारायण घडले पाहिजे आणि लोकांना जास्तीत जास्त लाभ मिळाला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. शेवटी एवढीच विनंती करतो, तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणार आहात याच्याबद्दल मला शंका नाही. बेल आयकॉन प्रेस करा. वाटलं तर तुम्हाला माझे मेंबर व्हायचं असेल तर मेंबर व्हा, परंतु तुम्ही आम्ही कनेक्ट राहू, कनेक्टच राहिलं पाहिजे हे फक्त लक्षात ठेवा. बाकी धन्यवाद. सोमनाथ सूर्यवंशीला त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि नराधमांना त्या ठिकाणी फाशी झाली पाहिजे. मसाजोगचे सरपंच देशमुखांच्या हत्येबद्दल जे जे नराधम आरोपी असतील, अत्यंत वाईट कृत्य केलंय, त्यांना सुद्धा कठोर शासन झालं पाहिजे. त्यांना कोणीही पाठीशी घालू नका. सत्ताधारी पक्षाचे आहेत म्हणून ते त्यांच्यावर फुलं टाकतील, हा त्या व्यवस्थेवर टाकलेली फुलं आहेत. जी व्यवस्था ज्या अर्भक म्हणून तुम्ही ज्या पोटातून जन्माला आले त्यांच्या सुद्धा विचारांशी चॅलेंज करणारी गोष्ट आहे, हे फक्त लक्षात ठेवा. शेअर करा, सबस्क्राईब करा, संपर्कात राहा, अजिबात व्हिडिओ चुकवू नका. धन्यवाद.